नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज नवऱ्याला जायचं होतं लवकर कामाला. सकाळीच त्याच्या ऑफिसमधून लवकर कॉल आला की लवकर जायचं आहे म्हणून. त्यामुळं माझी तयारी काय डब्याची झाली नव्हती. पटकन उठले, पहिले त्याला आंघोळीला पाणी तापत ठेवलं आणि मग फ्रीजमध्ये मला दिसली आंबाड सुकट. म्हणजे ही मोठी कोलबी आहे, तिला सुकवलेली असते म्हणून आमच्याकडे तिला म्हणतात आंबाड सुकट. म्हणजे तुम्ही मोठी कोलबीसुद्धा बोलू शकता. बघू शकता सुकलेली आहे ती पूर्ण. तर ते सुकी मच्छी आज त्याला मी डब्याला देणार आहे, कारण का आज उपवास नव्हता. का ही मच्छी पटकन होते, कांदा टोमॅटो कापायचं, तेलावर द्यायचं की झालं. आणि एका साईडला भाकरी बनवणार होते. आणि जेवढी कोलबी आपल्याला हवी, म्हणजे जेवढी आंबाट सुकट मला हवी तेवढी घेतली आणि त्याला पाण्यामध्ये टाकली. म्हणजे पाणी आता हे मी गरम करणार आहे. त्या आंबाट सुकटीला थोडा वेळ गरम पाण्यामध्ये ठेवणार आहे. गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याचा जो वास असतो तो निघून जातो. तर हे मी पहिले करते, नाही तर कधी कधी ना वास येतो आपल्याला मच्छीचा. तर त्याच्यासाठी गरम पाण्यामध्ये त्या मच्छीला ठेवते 10 मिनटं आणि तिथपर्यंत मी कांदा टोमॅटो चिरून घेतला. आणि आजकाल लवकरच पहाट होते, उजेड होतोय सकाळ सकाळच, धुकं आहे आजूबाजूला, बघू शकताय. सूर्य अजून वरती आलेला नाही आहे, 6:30 वाजले असतील मे बी. पटापट माझी कामं करायला घेतले आणि पहिले दरवाजा खिडकी उघडले. बाहेरचं वातावरण बघायला मला आवडतं आणि थोडी थंडी वाजत होती म्हणून मी स्वेटर घालून होते. आणि ही आहे संकू. लवकरच उठले, नवऱ्याला पहिले डबा करायला घेतला. फ्रेश वगैरे काहीच झालं नाही, का फ्रेश व्हायला गेले तर मग उशीर होऊन पहिले त्याची डब्याची तयारी करायला किचनमध्ये आले. तर कढई तापत ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये हिंग टाकलं आणि मग आता लसणाची पहिले फोडणी देणार आहे त्या सुकटीला. का लसूण टाकल्याने मस्त वास येतो, म्हणून लसूण भरपूर टाकायचा सुक्या मच्छीमध्ये जर तुम्हाला करायची असेल तर. तर पहिले लसूण मस्त परतून घ्यायचं. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आम्हा दोघांनाही कांदा जास्त आवडतो. कांदा टाकल्याने थोडंसं गोडपणा येतो त्याला, मग कांदा भरपूर टाकला आहे. कांदा पूर्ण शिजल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोने पण मस्त आंबट आंबट अशी टेस्ट येते. मग कांदा टोमॅटोची मस्त अशी ग्रेव्ही करायची आपल्याला. टोमॅटोसुद्धा शिजून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो शिजताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे पटकन शिजतं. तर हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मला हळद टाकायची आहे, हळद आणि मसाला. मसाला आपल्याप्रमाणे आपण टाकू शकते, पण मी जेव्हा पण सुकी मच्छी करते तेव्हा मसाला थोडा जास्त टाकते, म्हणजे झणझणीत झाले की कसा खायची इच्छा होते आणि मस्त लागतं भाकरीसोबत पण, म्हणून थोडा मसाला जास्तच ॲड करते.
आणि मसाला टाकल्यानंतर थोडं परतवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला ती आंबाड सुकट आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि तिलासुद्धा परत एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग आपल्याला शिजत ठेवायचं आहे. ही जी मच्छी आहे ना आंबाड सुकट, हे 5-10 मिनटामध्ये आपला पटकन शिजून होते, कारण का ऑलरेडी आपण त्याला गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं, त्यामुळे ती अर्धी नरम झाली असेल. आता फक्त कांदा टोमॅटोवर तिला आपल्याला परतायची आहे. मस्त परतून झाल्यानंतर मग झाकण ठेवायचं आणि जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकायचं शिजण्यासाठी. आता हे 5-10 मिनिटांनी होईल तिथपर्यंत मी भाकरीला पीठ घेते. भाकरी करायची होती त्याला, कारण का हा मच्छीसोबत भाकरी मस्त लागते चपातीपेक्षा, म्हणून भाकरी त्याला बनवणार होती मी आज. तर टोपामध्ये पाणी घेतलं, त्या पाण्याला मस्त उकळवलं आणि त्याच्यामध्ये पीठ टाकलं भाकरीचं. आमच्याकडे अशा प्रकारे भाकरीला पीठ घेतात. तुमच्याकडे कशा प्रकारे करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण आमच्याकडे अशा प्रकारे भाकऱ्या बनवतात. तर भाकरीचं पीठ घेतल्यानंतर एका परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये ते पीठ काढून ठेवून, म्हणजे ते पीठ थंड होईल आणि थंड झाल्यानंतर पटकन पीठ मळायला घेईल. तिथपर्यंत आपली सुकट साईडला होतच आहे. मग अशी पटापट कामं करते मी. आणि आता बघू शकते सूर्य आत्ता आत्ता वरती यायला लागलेला आहे, 7:15 वगैरे झाले असतील. आणि माझ्या किचनच्या खिडकीतून मस्त असा सूर्योदय दिसतो, तर छान वाटतं. आणि सूर्याची किरणंसुद्धा माझ्यावर येतात सकाळी जेव्हा मी किचनमध्ये काम करत असते तेव्हा, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि सुकट व्हायला आली की त्याच्यामध्ये शेवटला आपल्याला टाकायचं आहे चिंच. चिंचेमुळे तो सुकटीचा जो वैसपणा आहे, तो वास आहे, तो पूर्णपणे निघून जातो आणि मस्त टेस्ट येते. आणि प्रीतला आंबट झालेला पदार्थ असता आवडतो, त्याच्यामुळे थोडंसं आंबटच करते मी करताना नेहमी. आणि आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आणि मग आता मी भाकरीचं पीठ मळायला घेते. पीठ थंड झालेलं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आपल्याला मळायचं आहे आणि मस्त त्याच्या गोळ्या तयार करायच्या आहेत. आणि आपली सुकट रेडी झालेली आहे, साईडला शिजलेली आहे, मीठ मसाला परफेक्ट पडलेला आहे. आणि ह्याचा वास एवढा सुंदर येतो ना, तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं असेल. मस्त कलर मसाल्याचं छान आहे, याच्यावर वरती कोथिंबीर टाकते, मस्त वाटते खायला. पण गरम गरम भाकरीसोबत तर हा एक नंबर लागते ही. तर गॅस बंद करते आणि झाकण ठेवते, मस्त होईल ती. आणि मग थोड्या वेळात त्याला थंड करायला गेलं आणि थंड करायला घेईन, मग तिला डब्यामध्ये ट्रान्सफर करेन. आता मी भाकरी इथे पोलीपाटावरच करते, कारण की आता वेळ नाही आहे माझ्याकडे हातावर करायला आणि हातावर करायला मला कंटाळासुद्धा येतो, कारण का त्याला वेळसुद्धा लागतो खूप. आपली पोलीपाटावर लाटली की झालं. आता पीठ थोडं मळायला हवं होतं, पण माझ्याकडे घाई होती, कारण का भाकरीला तडा जात आहेत. पण ठीक आहे, मी तशाच करत होते, कारण का वेळ कमी होता माझ्याकडे, पटापट मला करायचं होतं सगळं. त्याचं युनिफॉर्मसुद्धा मला प्रेस करायचा होता. अशी सगळी माझी कामं साईड बाय साईड चालू होती. तर भाकरी झाल्यानंतर वरती मी पाणी लावते, कारण का आपण भाकरी लाटलेली आहे.
कारण की ना लाटून केली ना भाकरी की वरती पीठ लागतो आपल्याला, म्हणून मी असं वरती पाणी लावते की ज्याने पीठ ते पुसून जातं. तर अशी माझी भाकरी आहे. तर काही जणं मला बोलतात की काय नवऱ्याला छोट्या छोट्या भाकऱ्या देतेस, पण मला चालतं, माझ्या नवऱ्यालासुद्धा चालतं. तो बोलतो की तू कर, मला आवडतं. आणि कशाही बनवलं तरी पण माझा नवरा आवडीने खात होते. माझं हेच म्हणणं आहे की मी आता शिकले, पण मी नवऱ्याला रिकाम्या पोटी तर नाही पाठवत, काही ना काही त्याला डब्यामध्ये देत असते, त्याचंच मला समाधान आहे. आणि इकडे मी त्याचा डबा भरते. काचेच्या डब्यामध्ये मी ही सुकट देते, थोडी गरम होती आणि त्याला सकाळी भाकरी खायला आवडते, पण कडक म्हणून तव्यामध्ये थोडी भाकरी ठेवली होती कडक होईपर्यंत. त्याला कडक भाकरी आवडते खायला, कडक भाकरी आणि आंबाड सुकट. पटकन मच्छी असेल ना त्यावेळेला हा नक्कीच भाकरी खाऊन जातो, पण भाजी असेल त्यावेळेला अजिबात तो भाकरी चपाती खात नाही. मच्छी त्याची फेवरेट आहे. हा त्याचा डबा आहे, आंबाड सुकट आणि भाकऱ्या. 4 भाकऱ्या त्याला सफिशियंट होतात, माझ्या भाकऱ्या जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही, परफेक्ट होतात त्या. तर असा हा प्रीतचा म्हणजे नवऱ्याचा डबा रेडी झालेला आहे. आणि मग नंतर त्याला जाताना चहासुद्धा लागतो. सकाळी चहा पिल्याशिवाय तर आपली कामांना सुरुवात होतच नाही, म्हणून त्याला कामाला जाताना चहा लागतोच. त्याला चहा दिला आणि थोडा वेळ त्याच्यासोबत गप्पा करत होते. आणि आता सकाळी जाईल तो, रात्री येईल, दिवसभर तो घरामध्ये नसणार. आणि थोडे तिळगुळसुद्धा त्याला डब्यामध्ये दिले होते, ते त्याला तिळगुळ आवडतात असंच. आणि मग तो गेल्यानंतर मी माझ्या कामांना लागले. मी सुद्धा फ्रेश झाले. आज केस धुतली होती, जरा फ्रेश वाटत होतं. नवऱ्याचं ऑफिस असलं की कसं सकाळपासून नुसती धावपळ असते आपली, आणि एकदा तो ऑफिसला गेल्यानंतर मोकळा वेळ असतो, मग आपण आपल्या कामाला सुरुवात करतो. तसंच माझं काहीतरी आहे. पहिले त्याला डबा बनवून दिला, मग तो गेला ऑफिसला, मग मी सुद्धा फ्रेश झाले. आज मस्त हेअर वॉश केला होता आणि मग रेडी झाले. आणि मग माझं पहिलं काम म्हणजे गार्डनमधून फुलं आणायची देवपूजेसाठी. फुलं घेऊन आले पूजेसाठी. आणि हे आहे आमचं छोटंसं घर. सकाळी गार्डनमध्ये जायला मला खूप जास्त आवडतं, गवतावर चालायला आवडतं. आणि मग पूजा झाल्यानंतर उंबरठ्याचंसुद्धा पूजन करतं आणि मग उंबरठ्याचं पूजन झालं की मग तुळशीचं पूजन करतं. तर असं हे माझं रोजचं डेलीचं रुटीन आहे. आणि थोडा भात राहिला होता कालचा, तसा भात फोडणीचा भात बनवला मी. आणि मला फोडणीचा भात खूप जास्त आवडतो. तुम्हाला आवडतं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गरम गरम तर एक नंबर लागतो हा भात. मस्त बनवला फोडणीचा भात, एकटीच होती, एकटीसाठीच बनवला पटकन आणि मग आरामात खायला बसले. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.